गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती सोनं आणि चांदी खरेदीसाठी देखील गर्दी होण्याची शक्यता आहे. सध्या सोन्याला ब्याण्णव हजार दोनशे तर चांदीला एक लाख पाच हजार रुपयांचा भाव आहे. राज्यामध्ये सोनं चांदीच्या खरेदीची उलाढाल तीन ते साडेतीन हजार कोटींच्या पुढे जाण्याचा देखील अंदाज सध्या तरी वर्तवला जात असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळतंय. याशिवाय आपण जर बघितलं तर या संदर्भात जळगाववरून आमचे प्रतिनिधी संजय महाजन यांनी आढावा घेतला, बघूया.
आज गुढीपाडवा, नवीन वर्षाची सुरुवात. मराठी नवीन वर्षाला सोनं खरेदीचं महत्त्व या ठिकाणी मानलं जातं.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यामुळे आज सकाळपासून आपण बघू शकतो की अ, जळगावच्या सुवर्ण बाजारामध्ये गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे. जी अ, म- गुढीपाडवा जे आहे, थोडंफार का होणार सोनं खरेदी केलं पाहिजे. आ- आपण अ, सोनं खरेदी घेतलं तर ह्याचा मुहूर्तावर खरेदीने शुभ असतं असं या ठिकाणी मानलं जातं. जो भाव आहे ब्याण्णव हजाराच्या वरती या ठिकाणी आज भाव आहे, त्या तरीसुद्धा ग्राहकांनी या ठिकाणी अ, खरेदीसाठी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि अ, छोटे का छोटे छोटी रक्कम का होईना त्यामध्ये आपण अ, काहीतरी खरेदी करू शकतो. अ, ना नथ असेल किंवा इतर कानातले असतील किंवा हार असेल, असे सर्व प्रकारचे जे अ, दागिने ते या ठिकाणी आपण ख- खरेदी करताना आपल्याला ग्राहक दिसत आहे. संजय महाजन, Saam T V, Jalgaon.